दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
पहलगाम येथे अतिरेक्यांनी केलेल्या भ्याड हल्ल्यामध्ये 26 भारतीय नागरिकांना आपला जीव गमवावा लागला. याच घटनेला प्रत्युत्तर देताना भारतीय सेनेनं अतिरेकी तळांवर हल्ला केल्याबद्दल भारतीय सेनेचे आणि पंतप्रधान मोदी यांचे हार्दिक अभिनंदन मानत देश म्हणून आम्ही एकत्र आहोत. राजकारण करायला बराच काळ पडलाय. गर्व से कहो हम हिंदू है, असं म्हणत सोलापुरामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं जोरदार घोषणाबाजी करत जल्लोष व्यक्त करण्यात आला. या प्रसंगी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या सोलापूर कार्यकारिणीतील अनेक पदाधिकारी तसंच शिवसेनेचे कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी भगवा झेंडा तसंच भारताचा राष्ट्रध्वज हा देखील उंचावत आम्ही सर्व भारतीय एक आहोत असा संदेश देण्यात आला. या प्रसंगी प्रताप चव्हाण, महेश धाराशिवकर यांच्यासह अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.